सो हाय हॅलो फ्रेंड्स, मी आहे प्रिया आणि आज आम्ही आलो आहे हरभरा पेरण्यासाठी गावाला. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते कसा हरभरा पेरतात वगैरे. ट्रॅक्टर आणलेला आहे आणि कसं शेतामध्ये टाकतात हरभराचं बी वगैरे. आणि मग मोठा हरभरा खाण्यासाठी योग्य कधी होतो, कसा होतो ते, तर कशा पद्धतीनं त्याचं पूर्ण जी हे असते ती कशा पद्धतीने केली जाते. तर हा कोहिनूर कंपनीचा हरभरा आहे. तर छान आहे हरभराचं पीक. तर हे 10 किलोचं एक पॅकेट आहे, 20 किलो आहे एवढ्या वावरासाठी. तर चला आता पुढे बघा, इथं ट्रॅक्टर पण आलेला आहे आणि आपण आता हा ट्रॅक्टर हे खणून घेतलं, नांगरून घेतलं का त्याच्या पाठीमागे असं पूर्ण हे करून हरभऱ्याचं बी पेरून घेणार आहोत. तर हा असा प्रकारचा हरभरा पेरला जातो. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा हरभरा पेरला जातो. असा तासाने पण पेरला जातो आणि ट्रॅक्टर मागे पण पेरला जातो. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते पेरण्याची. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे ही भात पेरण्याची. तर तुमच्याकडे कशी असते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला पुढची काय थेरी असते ह्या हरभऱ्याची आणि कोणता हरभरा येतो आहे ते पुढे तुम्हाला समजेल. मोठा झाल्यावर दाखवेलच मी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तर अशा पद्धतीनं ताई पेरत आहे हरभरा. मला तर काही येत नाही, पण त्या पेरत आहे दोघीजणी. तर हे पूर्ण वावरामध्ये इकडच्या साईडला पेरलं आहे आणि इकडे एवढं बाकी आहे अजून. तर इथं लसूण लावलेला आहे आणि कांदे लावले. तर लसूण छान झालेला आहे, मस्त पाथीवर आलेला आहे तो. आणि इकडे कांद्याचं रोप टाकलेलं आहे. तर कांदे पण लावायचे आहेत, पण त्याला अजून टाईम आहे, कारण रोप खूप बारीक आहे अजून. तर ते कधी येतं बघू. तर इकडं भात आहे काढून ठेवलेलं आहे, मशीनमध्ये काढायचं आहे अजून, बट कधी मशीनवाला येतो त्याच्यावर आहे, जेव्हा येईल तेव्हा काढायला लागेल ते. तो पण व्हिडिओ मी टाकणे, भात कसं काढतात मशीनमध्ये ते वगैरे, तर दाखवेल तो पण व्हिडिओ मी तुम्हाला. तर हे बघ मस्त असं दिसतंय. वावर खूप ओलं आहे, त्याच्यामुळे हरभरा तर भर लगेच निघून येईल. 4-5-6 दिवसामध्ये मस्त त्याला मोड येतील. तर हे बघा, हा हरभरा अजून एवढा राहिला, इकडचं राहिलं आहे, तिकडचं पूर्ण झालं आहे. आता अर्धा पट्टा राहिला आहे, एवढा भरपूर आहे अजून. तिकडं ताई उभ्या आहेत, तर मी त्यांच्याकडे जाते आता. तर हे बघ मस्त माती कशी. आणि ही विहीर दिसती ना, ही आमची जुनी विहीर आहे इकडची. हिला पण पाणी आहे, बट हिच्यात मोटर वगैरे नाही टाकलेली. पण ही विहीर आहे आमची एक अजून. आणि तिकडे एक तुम्ही बघितलीच असेल मागच्या ब्लॉगमध्ये. तर हे सगळे आंब्याचे वगैरे झाडं आहे इकडे, तिकडे पेरूचे आहेत. तर नंतर बनवेल मी एखादा ब्लॉग, आमच्याकडे कोणते कोणते प्रकारचे झाडं, आंबे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहे ते दाखवेल सगळं तुम्हाला. तोपर्यंत बघू आता कधी जमते तो, त्याच्यावर आहे डिपेंड. अजून अर्धा पट्टा राहिला आहे हरभरा पेरायचा.
त्या बाजूचं पण आमचंच आहे, ते भात गोळा करत आहे, म्हणजे माझ्या मोठ्या भाऊंचं आहे ते. आमच्या भात गोळा करायचं काम चालू आहे. तर इथं ताई म्हणत्या माझा अवतार चांगला नाही, व्हिडिओ नको काढू. तर ठीक आहे चलो. तर आता इकडे हरभऱ्याचं काम चालू झालं आहे, पेरायचं थोडाच राहिला आहे. तर हा हरभरा मस्त असा होणार आहे. तर उळा कोणी कोणी खाल्ला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भाजून खूप छान हरभरा लागतो, तर मला तर फार आवडतो. तर इथं हा दाखवतोय, लाजतोय तो हरभरा दाखवण्यासाठी. त्याला वाटतं व्हिडिओ घेता की काय माझा, बट मी घेतलाच त्याचा व्हिडिओ थोडासा. तर इकडे चालू आहे पेरणी हरभऱ्याची मस्त अशी. तर बघा हा पेरतो, आता याला पेरता पण येत नाही तरी पण पुढं पुढं करतो. लयच आगाऊ मुलगा आहे हा. हा बघा असा हरभरा पेरतात का, त्याला ओरडताय सगळे पण तो काय ऐकत नाही, पेरायचंच आहे म्हणतं. तर बघू याची हौस कुठपर्यंत आहे, आपण दाखवतो मी तुम्हाला. तर त्याच्यानंतर झाला हरभरा वगैरे पेरून, मग संध्याकाळ झाली होती, 6 वाजले होते, 6 साडेसहा. तर आता थंडी जास्त वाजते त्याच्यामुळे ना संध्याकाळ लवकर होते, त्याच्यामुळे घरी गेल्यानंतर स्वयंपाक करायची तयारी चालू. बाजरीच्या भाकरी बनवल्या अशा मस्त अशा चुलीवर, खूप छान होतात कडक कडक मस्त. मला बाजरीची भाकर चुलीवरची फार आवडते, खूप छान लागते. तर ही बघा दाखवते मी तुम्हाला कशी झाली आहे भाकरी. आणि ही चुलीवर भाकरी ना एकदम चविष्ट अशी बाजरीची भाकरी चविष्ट अशी लागते चुलीवर, खूप छान आरावर भाजली जाते. गॅसवर तर काही व्यवस्थित लागत नाही, बट आता काय करणार, खावं तर लागतंच. पण चुलीवर हे खूप छान अन्न असतं शिजवलेलं, चुलीवरचं खूप चविष्ट आणि छान लागतं नाही का. चव म्हणजे चवच असते ज्याची जशी आहे तशीच. बट आता काय करणार, गॅसवरही खावंच लागतं आणि चुलीवरही कधी भेटलं तर खावं लागतं, पण चुलीवरची चव ही वेगळीच असते. तर चला मी तुम्हाला भाकर दाखवते आरावर कशी भाजतात ते. तर खूप छान असा जाळ चाललेला आहे मस्त. तर 7 साडेसात वाजले, खूप अंधार आहे इकडे, लाईट आहे बट ती थोडीशी पुढे होती, चुलीजवळ थोडंसं अंधारच होतं त्याच्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही. तर आर बघा काढतायत, तर असा आर काढलाय मस्त, त्याच्यावर आता आभाई भाकरी शेकून घेणार मस्त अशी, एकदम कडक कडक होणार ही. आणि बाजरीची भाकर नॉनव्हेज असलं म्हणजे मटण वगैरे तेव्हा खूप छान लागते, बट आता नॉनव्हेज नाही आहे, वरण वगैरे केलेलं आहे. मस्त अशा बाजरीच्या भाकरी मी कडक कडक बनवल्या, तर या तुम्ही सगळेजण खायला मस्त बाजरीच्या भाकरी. त्याच्यानंतर हे गाडीवर गेले होते, आज टमाट्याचा खुडा असल्यामुळे तिकडे मी घरी होतो. तर येताना त्यांनी ब्रेड वगैरे बिस्किट आणि फरसाणचे पॅकेट आणले होते, फरसाण खाऊन चुलीमध्ये फेकलं. आणि हे सकाळला नाश्त्याला बिस्किट आणि 2 ब्रेडचे पुडे. त्याच्यानंतर झाली दुसऱ्या दिवसाची सकाळ. मग दुपारी गेलो आम्ही, हरभरा काल पेरला त्या वावराला पाणी भरण्यासाठी. तर बघा मस्त हरभऱ्याला असं पाणी पाटाने चाललेले. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत.